रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, तर हे बघा मी लटकन बनवायला शिकवणार आहे तुम्हाला. तर हा व्हिडिओ कुठंच पळवणार नाही किंवा काय नाही, तर शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि स्पीडमध्ये नाही काय नाही, एकदम स्लो आणि एकदम व्यवस्थित आहे. बघितल्या बघितल्या लगेच तुम्हाला लक्षात येईल. तर हे बघा असे तीन स्क्वेअर घ्यायचे. तर एक पाच पाच इंचाचा घ्यायचा, एक चार इंचाचा आणि एक तीन इंचाचा. म्हणजे एक मोठा, एक त्याच्यापेक्षा थोडासा छोटा आणि तिसरा तर त्याच्यापेक्षा जास्त छोटा, असे घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये दाखवले ना त्याप्रमाणे. तर हे बघू शकता, असं आपण एक फोल्ड करायचा आहे त्याला, त्रिकोण साईड करायचं आहे आणि अशा शिलाई मारून घ्यायच्यात. एकदम व्यवस्थित हळू दाखवलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही करून घ्या, म्हणजे एकदम कसं व्यवस्थित तुमचं लटकन बसेल. तर असं तीन एकावर एक ठेवून आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर अशी शिलाई दिली ना तर ते हलणार नाही किंवा असं विचकणार वगैरे नाही, एकदम व्यवस्थित बसून जाईल. तर हे बघा, आणि मी स्टेप बाय स्टेप सांगते तुम्हाला, मला असं येतच म्हणा सगळं, पण कसं स्टेप नवीन जर असाल तर एवढं लक्षात बसत नाही. आणि यूट्यूबला तर म्हणतात की खूप माझ्या माझे फ्रेंड वगैरे आहेत ना, तर खूप जास्त पळवून सांगतात. तर मी हा व्हिडिओ अजिबात पळवलेला नाही, म्हणजे कसं लक्षात येईल तुमच्या. तर हे बघा, अशी पण शिलाई मारून दाखवलेली आहे मी.
वैसा ही हो रहा है रे.
म्हणलं ना तुम्हाला स्टेप बाय स्टेप, तसं स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर हे डोरी घ्यायची आपल्याला आणि एकदम शिलाई अशी तुमच्या लक्षात तर बसेल ना हे सगळं म्हणजे व्हिडिओ केलेला. तर हे बघा शिलाई दिलेली आहे मी इथं. आणि बघा हे आपलं लटकन आता ओपन केल्यास कसं दिसतंय, एकदम छान फिनिशिंगमध्ये होतं. तर हे बघा, कस्टमरला आपल्या नवीन नवीन जर लटकन वगैरे दिलं तर ते पण आवडतंय आणि त्यांना तेच तेच घालाय बोर वगैरे होत नाही. तर कसं लटकन वाटतंय ते कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर हे बघा मी ऑलरेडी एक करून ठेवलेलंच होतं, म्हटलं माझ्या डोक्यात आलं की चला आपण याचा एक व्हिडिओ बनवूया नाही का. तर हे बघा असं पण मला फोल्ड शिलाई न देता येतं करता. तर आता हे दुसरी बाजू पण लटकनची घेणार आहे शिवून. तर हे बघा
राहू दे बडीशेप.
शिलाई आपली झाली की दोन्ही पण लटकन असे कसे एकदम फिनिशिंग आणि प्रॉपर दिसतात, असं अजिबात हे घाण वगैरे दिसत नाही किंवा विचकत वगैरे काहीच नाही. तर हे बघा, आणि लटकन कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा, त्याची फिनिशिंग वगैरे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाला बघत असेल तर फॉलो नक्की करा. असेच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येईल. चला भेटूया पुढच्या व्हिडिओला. Bye bye.